काय सगळ्यांना आवडली ना? जरा हात वरती करून सांगा कोणा कोणाला आवडली. मधनं पोरांचा हात वरतीच येत नाहीये. बाकी काही असो, पण गौतमीने चांगल्या चांगल्यांना झोपून स्वतःच जे नाव केलं त्याबद्दल मला ती खूप आवडते. तिच्या नाचाबद्दल वगैरे मला काही बोलायचं नाहीये, पण महाराष्ट्रातल्या प्रस्थापित वर्गाचा जो या नाच गाण्यावरती पकडा होता त्याला या पोरीने पहिल्यांदा धक्का दिला. जेव्हा गौतमी बद्दल चर्चा केली गेली, आमच्या विधानसभेत सुद्धा चर्चा झाली, अनेक जणांनी काही काही तिच्याविषयी बोललं, तेव्हा मला आठवतं मी पहिला माणूस होतो जिने उघडपणाने सांगितलं, एका गरीब घरातली पोरगी जर स्वतःच्या अदाकारीवरती जर स्टेजवरती पकड मिळवत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे, आणि तिच्या मागे पहिल्यांदा मी उभा राहिलो. आता ती मोठ्या मोठ्यांच्या मागे उभे राहते, पण तेव्हा ती विसरली की तिच्या मागे कोणी उभं राहिलं नव्हतं. आणि तिला काय गरज आहे कोणाच्या मागे उभं राहायची? मोठी पुढे येऊन स्टेटमेंट देते. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण तुझी ही अदाकारी अशी चालू ठेव. महाराष्ट्रात लोकांना तू आवडतेस आणि मला वाटतं की तुझ्यासारख्या तरुण तारका ज्यांच्या मागे कुटुंब व्यवस्था नाही, ज्यांच्या मागे जात नाही, अशा पोरींनीच स्टेजवर येऊन त्याचा कब्जा केला पाहिजे, तरच महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळेल. तेव्हा तुझं मनापासून अभिनंदन आणि अन्नूचंही मनापासून अभिनंदन. चालायची चालते यार, मी हिला आणण्यासाठी सहा महिने प्रयत्न करतोय. मला माझ्या कार्यक्रमाला आली ना, अन्नूच्या कार्यक्रमाला आली, बघा अन्नूची चालते किती. म्हणजे हिला बघण्यासाठी अन्नूकडे मला यावं लागलं. काय यार आपलं. बरं अन्नू, अभिनंदन, चांगला कार्यक्रम घेतलास त्याबद्दल मनापासून अभिनंदन. आणि आता स्टेज आणि माईक बायकोच्या हातात देतो आणि रमजानची तुला मुबारकबाद. मी जातो, मला जेवायला जायचं इफ्तारीचं. काय सगळ्यांना आवडली ना? जरा हात वरती करून सांगा कोणा कोणाला आवडली. मधनं पोरांचा हात वरतीच येत नाहीये.
बाकी काही असो, पण गौतमीने चांगल्या चांगल्यांना झोपवून स्वतःच जे नाव केलं त्याबद्दल मला ती खूप आवडते. तिच्या नाचाबद्दल वगैरे मला काही बोलायचं नाहीये, पण महाराष्ट्रातल्या प्रस्थापित वर्गाचा जो या नाच गाण्यावरती पगडा होता त्याला या पोरीने पहिल्यांदा धक्का दिला. जेव्हा गौतमीबद्दल चर्चा केली गेली, आमच्या विधानसभेत सुद्धा चर्चा झाली, अनेक जणांनी काही काही तिच्याविषयी बोललं, तेव्हा मला आठवतं मी पहिला माणूस होतो जिने उघडपणाने सांगितलं, एका गरीब घरातली पोरगी जर स्वतःच्या अदाकारीवरती जर स्टेजवरती पकड मिळवत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे, आणि तिच्या मागे पहिल्यांदा मी उभा राहिलो. आता ती मोठ्या मोठ्यांच्या मागे उभे राहते, पण तेव्हा ती विसरली की तिच्या मागे कोणी उभं राहिलं नव्हतं. आणि तिला काय गरज आहे कोणाच्या मागे उभं राहायची? मोठी पुढे येऊन स्टेटमेंट देते. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण तुझी ही अदाकारी अशी चालू ठेव. महाराष्ट्रात लोकांना तू आवडतेस आणि मला वाटतं की तुझ्यासारख्या तरुण तारका ज्यांच्या मागे कुटुंब व्यवस्था नाही, ज्यांच्या मागे जात नाही, अशा पोरींनीच स्टेजवर येऊन त्याचा कब्जा केला पाहिजे, तरच महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळेल. तेव्हा तुझं मनापासून अभिनंदन आणि अन्नूचंही मनापासून अभिनंदन. चालायचे चालते यार, मी हिला आणण्यासाठी सहा महिने प्रयत्न करतोय. मला माझ्या कार्यक्रमाला आली ना, अन्नूच्या कार्यक्रमाला आली. बघा अन्नूची चालते किती, म्हणजे हिला बघण्यासाठी अन्नूकडे मला यावं लागलं. काय यार आपलं. बरं अन्नू, अभिनंदन, चांगला कार्यक्रम घेतलास त्याबद्दल महा
Gautami Patil, Jitendra Awhad, Gautami Patil dance, Jitendra Awhad speech, Gautami Patil Lavani, Jitendra Awhad on Gautami Patil, Gautami Patil meet Jitendra Awhad.
Gautami Patil performance. Jitendra Awhad praises Gautami Patil. Gautami Patil latest performance. Jitendra Awhad latest speech on Gautami Patil. Jitendra Patil interview on Gautami Patil. Jitendra Awhad latest speech. Gautami Patil interview. Gautami Patil controversy. Jitendra Awhad. Gautami Patil live. Gautami Patil live with Jitendra Awhad. Gautami Patil Jitendra Awhad dance. Jitendra Awhad propose Gautami Patil. Jitendra Awhad say Gautami Patil I love you. Gautami Patil तू मला खूप आवडतेस. जितेंद्र आव्हाड. गौतमी पाटील लाफिंग.